मराठा क्रांती स्वराज्य संघटना गुजरात बडोदातर्फे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व समाजसेवकांचा सन्मान. मराठा क्रांती स्वराज्य संघटना यांचा स्तुत्य उपक्रम, समाजाला दिशा देण्याचे सामाजिक कार्य, रामदादा घाटगे यांचे प्रतिपादन. मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले, राष्ट्रीय अध्यक्ष सुरत येथील उद्योजक विजयराव कदम, राष्ट्रीय सरचिटणीस बडोद्याचे उद्योजक प्रदीपभाई मोरे यांच्या सूचनेनुसार माजलपूर येथे आयोजित भव्य मेळाव्यात हबप रामदादा घाटगे यांनी संघटनेच्या सामाजिक कामाचे शेकडो समाजबांधव यांच्या साक्षीने कौतुक केले. यावेळी आपल्या भाषणात राज्य महिला अध्यक्षा कल्पना सुर्वे यांनी सांगितले, मराठा क्रांती स्वराज्य संघटना देशपातळीवर प्रचंड फोफावली आहे. हजारो समाजबांधव तन मन धनाने संघटना वाढीसाठी सकारात्मक प्रतिसाद देत अहोरात्र मेहनत घेत आहेत. आज शेकडो विद्यार्थी गुणगौरव सन्मान सोहळा तसेच ज्येष्ठ समाजसेवक यांचा कौतुक सोहळा संपन्न झाला. त्यामागे सर्व बडोद्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी घेतलेली मेहनत, त्यांचा मोठा त्याग, शेकडो सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र व रामदादा घाटगे महाराज यांचा आशीर्वाद आपणास लाभला. तर महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गुरुनाथ यशवंतराव यांनी सांगितले, हा भव्य दिव्य सोहळा संपन्न करण्यासाठी मराठा बांधवांची संघटित शक्ती परिवर्तन घडवत आहे. आज हजारो समाज बांधव मराठा क्रांती स्वराज्य संघटना झेंड्याखाली बडोद्यात एकवटली आहे. अशाच प्रकारे अकरा राज्यात मोठ्या संख्येने समाज सामील होत आहे. पुढील वाटचालीस प्रेरणा देत आहे. अनेक सामाजिक बांधिलकी जोपासत भव्य दिव्य सोहळे आम्ही यशस्वी केले, मात्र आजच्या या मेळाव्याने सर्व रेकॉर्ड ब्रेक केले. सदानंदराव भोसले व सहकाऱ्यांनी बडोदे येथे या संघटनेची स्थापना केली होती, असे बोलताना मराठा क्रांती स्वराज्य संघटना महाराष्ट्र राज्याध्यक्ष गुरुनाथ यशवंतराव यांनी सांगितले. मराठा क्रांती स्वराज्य संघटना संस्थापक सदानंदराव भोसले यांनी मराठ्यांनी सत्तेत सहभाग घेतला पाहिजे, यासाठी तयारी करा, असे आवाहन देखील यावेळी केले.
झाली. भारत सरकार मान्यता प्राप्त अशी संघटना अकरा राज्यांमध्ये सक्रिय आहे. मुंबईमध्ये आपल्या पनवेलमध्ये एक आणि मुंबईमध्ये एक अशा दोन रुग्णवाहिका काम धावत आहेत रोज. अनेक आरोग्य शिबिरं घेतली, अनेक ठिकाणी आम्ही लाखो रुपयाची औषधं वाटली. त्याच्याबरोबर समाजाचं काम करताना आम्ही प्राधान्यानं गणवेश वाटप, मुलांचा शैक्षणिक साहित्य वाटप, वह्या वाटप असतील, फार मोठ्या प्रमाणात काम केलं आहे. जवळजवळ एक करोड रुपयाचं या दोन वर्षामध्ये आम्ही जवळजवळ समाजासाठी योगदान दिलेलं आहे आणि सगळ्या माझ्या सहकार्याने मित्रमंडळींना फार मोठं त्याच्यासाठी त्यांचं योगदान आहे आणि जोरात काम चालू आहे. आज अकरा राज्यांमध्ये आपली संघटना कार्यरत आहे. ह्या बडोदा शहरामध्ये आपण या संघटनेची स्थापना केली आणि पाहता पाहता संपूर्ण गुजरात हे मराठ्यांचंच पूर्वी, आता गुजरात आणि महाराष्ट्र पूर्वी एकच होतं. आणि माझे वडील देखील गुजरातमध्ये पोलीस ऑफिसर होते आणि सुरतमध्ये ते रिटायर झाले, आता चौऱ्याण्णव वर्षाचे आहेत. आजही मी सेवा करतोय त्यांची. आणि सांगायचंच तात्पर्य होतं की तेव्हा महाराष्ट्र आणि गुजरात एक होतं आणि नंतर मग ते छप्पनच्या वगैरे त्या ह्याच्यामध्ये ते काही विभाजन झालं आणि महाराष्ट्र वेगळा झाला. परिस्थिती अशी झाली की माझे वडील नायगाव दादरला भरती झाले आणि अहमदाबादला त्यांची बदली झाली. बदली झाल्यानंतर मग ते पोलीस ऑफिसर झाल्यानंतर सुरतला त्यांची बदली झाली आणि रिटायर सुरतमधून झाले. सांगायचं तात्पर्य एवढंच की ह्या महाराष्ट्र गुजरातमध्ये देखील मराठा समाज, मराठी समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. आज बडोद्यामध्ये आज तीस ते पस्तीस टक्के याच्यापेक्षा जास्त समाज मराठी समाज आहे, पण त्या समाजाच्या प्रमाणात त्यांना न्याय मिळत नाही. आज एवढा मोठा समाज तुमच्याकडे सत्तेचं केंद्र कोणतंच दिसत नाही. एखाद दुसरा नगरसेवक दिसतो किंवा एखाद दुसरा आमदार आमदार दिसतो. अरे तुमची तुम्ही तिथे आता ह्या बडोद्यामध्ये संघटित व्हा. तुम्ही सगळ्यांनी एक साथ एका एका एकामेकाच्या हात हातात धरून पुढे वाटचाल करा. मराठा क्रांती स्वराज्य संघटना तुमच्या मागे उभी आहे. जर तुम्ही ते केलं तर उद्या तुमची मोठ्या प्रमाणात उद्या इथे महापौर तुमचा असेल, उद्या इथे तुमचं नगरसेवक बहुमतात आपले असतील, इथला आमदार आपला असेल, हे सगळं झालं पाहिजे. आणि त्याच्यासाठी मराठी म्हणून एक व्हा. कारण काय झालंय आज मी मला वाईट माझं एक बघितलं मी की काय एवढं आता त्या सुरतेमध्ये आमचे एक सी आर पाटील मित्र आहेत, त्यांनी तिथे तेवढं ते तेवढं दिसतात किंवा तिकडे त्या बऱ्यापैकी तेही पोलीसमध्ये होते, माझ्या वडिलांबरोबर काम केलेलं आहे त्यांनी, आज ते मंत्री झाले, त्यांचं अभिनंदनही जाहीरमध्ये करतोय मी. परिस्थिती अशी आहे की हे एक पोलीस शिपाई मराठी माणूस नंतर खात्यामधून बाजूला होऊन बीजेपीचा काही झेंडा हातात घेऊन त्यांनी नंतर जे काही वाटचाल केली त्याचं कर्तबगारी ही फार मोठी आहे, फार मोठी कर्तबगारी आहे आणि त्यांचं अभिनंदन आपल्या सगळ्यांनी मनापासून केलं पाहिजे, त्यांना साथ दिली पाहिजे. सांगायचं तात्पर्य असं की आज आपल्याकडे सुरतेमध्ये काय तिथे थोडासा न्याय मराठी माणसाला दिला असं मला वाटतं, पण बडोद्यानं काय अजून तिथल्या प्रशासनानं, इथल्या कुठल्या राजकीय पक्षानं कुणाला काही फार मोठं दिलंय? एका दुसरा नगरसेवक झाला म्हणजे एवढ्या मोठ्या जनतेत आपला आपल्या मराठी समाजाचं जर मतदान त्यांना होत असेल तर ते चुकीचं आहे ना. तुम्ही द्या ना, दहा वीस तरी द्या ना. तुम्ही दोन नीतीने एखादा पक्ष देतो, काँग्रेसवाले पाच देतात, बीजेपीवाले पाच देतात, कुठला तरी आणखीन एखादा पक्ष असतो तो दोन तीन देतो. हे काय चाललंय? आज सत्तेत आम्ही असलं पाहिजे होतं, एवढी मोठी लोकसंख्या आपली, आणि त्याचा विचार गांभीर्यानं करा.
मी काय जास्त वेळ तुमचा घेणार नाही. आता बरंचसं भोजनाची पण वेळ झाली. मी विद्यार्थ्यांना सांगतोय, आज गुण गुणगौरव समारंभ तुमचा इथे आहे. आई वडिलांची मेहनत जी काय आहे, त्यांनी जी की मेहनत केली तुमच्यासाठी, उभं तुम्हाला उभं करण्यामध्ये, तुम्हाला शिक्षण देण्यामध्ये त्यांचा योगदान, त्यांचा त्याग, ह्या सगळ्या गोष्टी समोर असू द्या. भावी वाटचालीस तुम्हाला मी सदिच्छा शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो, जास्त वेळ घेत नाहीये. आता आपल्याला गाडगे महाराजांचं आपल्याला काही मनोगत ऐकायचं आहे. धन्यवाद, आभारी आहे.
हा उपक्रम रायगड जिल्हा मराठी समाज हॉल मांजलपूर समोरील मैदानात राबवण्यात गुजरात राज्य पदाधिकारी, युवा नेते, महिला पदाधिकारी व शेकडो समाज बांधव यांच्या साक्षीने कौतुक सोहळा पार पडला असून सर्व मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते यांना आयोजक राष्ट्रीय सरचिटणीस बडोद्याचे उद्योजक प्रदीपभाई मोरे यांनी सांगितले. गुजरात राज्य सरचिटणीस पांडुरंग मोरे, गुजरात राज्य युवा अध्यक्ष प्रतापराव मोहिते, बडोदे शहर युवा अध्यक्ष करण पवार, माजी महापौर निलेश राठोड, माजी नगरसेविका छाया संभे, बडोदे जिल्हा महिला अध्यक्षा सुरेखा गरुड, पिंपरी चिंचवड अध्यक्ष मंगेश चव्हाण, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष दत्तात्रय गोडसे, बडोदे जिल्हा अध्यक्ष सुरेशराव धनावडे, ओमकार माळी, मीरा प्रदीप मोरे, युवा नेते पार्थ मोरे यांच्यासह शेकडो समाजबांधव, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी फारच मेहनत घेतली. यावेळी सर्व उपस्थित बंधू भगिनींना स्नेहभोजनाची व्यवस्था देखील करण्यात आली होती. शरद शिंदे, Aadiraj Media.